बाईक चोरीच्या गुन्ह्याचा शोध घेत असताना खबऱ्याकडून मिळालेल्या टीपनुसार दोघा सराईत गुन्हेगारांना जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने शिताफीने पकडले. शेळगी ब्रिजवर ही कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून सहा लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या तब्बल अकरा दुचाकी मिळाल्या. तपासात त्यांनी केलेले नऊ गुन्हे उघडकीस आणल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांनी मंगळवारी दिली. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरातील वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पेट्रोलिंगचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे डीबी पथक पाच जुलै रोजी पेट्रोलिंग करत असताना त्यांना एका खबऱ्याकडून दोन व्यक्ती चोरीची बाईक विकण्यासाठी शेळगी ब्रिज इथे येणार असल्याची टीप मिळाली. लागलीच पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी डीबी पथकाला घटनास्थळी पाठवले असता दोघा संशयितांना शिताफीने पकडण्यात आले. चौकशीत त्याचे नाव महेश रवींद्र शावळकर, वय वर्ष वीस, राहणार हुडको कॉलनी, कुमटानाका, सोलापूर व प्रवीण मल्लेश कनकी, वय वर्ष वीस, राहणार Sunil Nagar, M I D C, Solapur अशी असल्याचे समजले. दोघांकडे अधिक केलेल्या चौकशीत त्याने सोलापूरसह कर्नाटकातून विविध कंपन्यांच्या दुचाकी चोरल्याची कबुली दिली. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे प्रमुख पडसळकर यांच्यासह हवालदार शिवशरण व पथकातील सहकाऱ्यांनी केली.
सायकल सोलापूर शहर आणि इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून आपण जप्त केलेल्या आहेत. सदरच्या पोलीस स्टेशन वाईज माहिती देतो. जोडभावी पोलीस स्टेशन दोन, सदर बाजार दोन, jail road M I D C, Faujdar Chawdi या शहरातल्या पोलीस स्टेशनमधली बाकीचे एक एक गुन्हा, वळसंग सोलापूर ग्रामीणमधला एक आणि कर्नाटकातील सिंदगी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा. त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये ह्या गुन्हा करण्यासाठी वापरलेली एक मोटरसायकल, अशा अजून अकरा वाहने आपण ताब्यात घेतलेली आहेत. सदरची कामगिरी ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे शबनम शेख आणि तपास पथकाचे अधिकारी Shri Padsalkar, A P I Padsalkar आणि त्यांच्या पथकाने केलेली आहे.
सर सर सदर मुद्देमाल किती आहेत?
किती वाहनं आहेत आणि त्याची किंमत काय?
अकरा वाहने आणि सहा लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल आपण या एकूण गुन्ह्यांमध्ये अकरा गुन्ह्यांमध्ये ताब्यात घेतलेला आहे.
आरोपी रेकॉर्डवरचाच आहे का?
नाही, आरोपी रेकॉर्डवरचे नाही आहेत. सदरचा गुन्हा त्यांनी पहिल्यांदाच केला असल्याबद्दलचं निष्पन्न होत आहे, तरी आम्ही याच्यामध्ये आणखी तपास करीत आहोत.
किती आहेत आरोपी सर?
हा दोन आरोपी आहेत.
जे चोरटे होते त्यांची काय नेमकी मोडस होती, कशा पद्धतीने ते वाहनं चोरायचे?
सदरची वाहनं त्यांनी दिवसात चोरलेली आहेत. कोणी व्यक्तीवर पाळत ठेवून एखादी व्यक्ती बॅ बँकेत गेली असेल किंवा कुठल्या कामासाठी गेली असेल तर तेवढ्या कालावधीमध्येच दोघांपैकी एकानं वॉच ठेवून दुसऱ्यानं मोटरसायकलच्या वायर्स एकमेकांना जोडून सदरची वाहनं चोरलेली असल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
आरोपी जे आहेत ते काय काम करतात?
आरोपी बेरोजगारच आहेत.
ओके. तर आता
ते दोघांची मैत्री कशी झाली काय?
आता तशी माहिती गोपनीय एक मोटरसायकल विकण्यासाठी येणार असल्याबद्दलची माहिती आपले पोलीस कॉन्स्टेबल श्री श शिवशरण यांना मिळाली होती. त्यानुसार माहिती काढत बातमीचा पाठपुरावा करत या गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये मदत केली आहे त्यांनी.
बाईक चोरीच्या घटना सातत्याने वाढत आहेत, तर नागरिकांना काय आवाहन कराल?
आमच्या ह्याच्यामध्ये आता जे निष्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये थोड्या कालासाठी कालावधीसाठीच आपल्याला बँकेत किंवा इतर ठिकाणी जायचं आहे म्हणून लॉक न करता सदरच्या व्यक्ती हा या बा आपल्या कामासाठी गेलेल्या होत्या. आमची सर्वांना विनंती आहे, सर्व वाहन चालकांना, की कुठेही जाण्यापूर्वी दोन मिनटासाठी जायचं असेल तरीही त्यांनी आपल्या गाड्यांना व्यवस्थितपणे लॉक करून, हँडल लॉक आणि इतरही लॉक करून गेलं तर सुरक्षितता थोडी जास्त वाढेल.